अहमदनगर शहरातील केडगाव परिसरामध्ये चला हवा द्या या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं यावेळी केडगाव येथील रसिक प्रेक्षक मोठ्या संख्येनं उपस्थित होते अहमदनगर शहर आणि केडगाव परिसरात आई वडिलांच्या आशीर्वादाने आणि सगळ्या सोयऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच आपण मित्रांच्या सहकार्यामुळे एक सामाजिक विकास काम करत असताना घरच्यांची थाप पाठीवर पाहिजे होती ती वेळोवेळी आपण सर्वांनी दे आपले प्रेम दिले आणि असलेला विश्वास यामुळे ते शक्य झाले आहे आयुष्यात माणूस जगत असताना काम व्याप्ती संघर्ष सगळ्यांच्याच वाट्याला असतो त्यामधून आपण टप्पा काढून आपल्या जीवनामध्ये एक आनंदाचा क्षण सर्वांमध्ये साजरा करण्यात यावा ताण मुक्त जीवन जगत असताना संदीप दादा युवा मंच यांच्या माध्यमातून कार्यक्रम घेण्यात आला आहे मी जरी प्रत्यक्ष नसलो तरी केडगाव माझ्या मनात आणि नगर शहर माझ्या मनामध्ये असल्याचे प्रतिपादन यावेळी माजी महापौर संदीप दादा कोतकर यांनी केडगाव या ठिकाणी हवा येऊ द्या कार्यक्रमात दूरध्वनीद्वारे व्यक्त केले आहे यावेळी ते केडगावकरांशी संवाद साधत असताना काहीशे भाऊक झालेले पाहायला मिळाले यावेळी केडगाव रसिक प्रेक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते या मंचकावरील जे सर्व नामवंत कलाकार यांच्या उपस्थितीमध्ये एक अप्रतिम मेजवानी या ठिकाणी उपलब्ध करून दिली आणि या प्रसंगी जे कलाकार जे सर्व अभिनेते या ठिकाणी उपस्थित झाले त्यांचे देखील मी आभार मानतो या नगर शहरामध्ये कडगाव परिसरामध्ये आईवडिलांच्या वडिलांच्या आशीर्वादाने सगळ्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि मित्र परिवाराच्या सहकार्याने एक सामाजिक विकास काम करत असताना पाहिजे होती वेळोवेळी आपण सर्वांनी देत आला त्या माध्यमातून जे जेवढं जेवढं काम मागच्या काळामध्ये सामाजिक जीवनामध्ये करता ते आपल्या सर्वांसमोर आहेच हे करत असताना मला कायम उभारी राहायची की आपण दिलेलं प्रेम आणि तोच त्याच बरोबर आपला सर्वांचा माझ्यावर असलेला विश्वास यामुळे आपले सर्वांचे म्हणजे आज तसं बोलायला खूप आहे एक मन सांगतंय की सर्वांमध्ये जाऊन बोलावं पण मी आज आपल्या सर्वांसमोर व्हिडिओ कॉल माध्यमातून उपलब्ध आहे आपले सर्वांचा संपर्क साधतोय फक्त मला एवढंच सांगायचं आजच्या निमित्ताने माझ्यावरती केलं तेच प्रेम तोच विश्वास आपल्याला सर्वांना मला या मुलची पर्यंत घेऊन आलेला आहे एवढंच एवढंच मी आजच्या निमित्ताने सांगतो की हेच प्रेम कायम ठेवावं आणि आजच्या या निमित्ताने केडेगाव पंचकृषी मधील नगर शहरामधील जे काही सर्व उपस्थित सर्व नागरिक अनेक अनेक उपक्रम आपण करतो अनेक कार्यक्रम करत असतो फक्त एक महत्वाचं असत कि आयुष्यामध्ये माणूस जगत असताना काम व्याप व्याप्ती संघर्ष या सगळ्यांच्या वाटेला असतात त्यामधून देखील अपन एक काहीतरी छोटासा कप्पा आपण काढून आपल्या जीवनामध्ये ताण जग जीवन जगता यावं म्हणून आजच्या निमित्ताने हा सर्व कार्यक्रम या ठिकाणी ठेवण्याचं काम या युवा पंच्या माध्यमातून सर्वांनी केलं त्याबद्दल मी त्यांचे पुन्हा एकदा आभार मानतो आणि जरी आज प्रत्यक्ष नसलो तरी केडगाव हे माझ्या मनामध्ये नगर शहर हे माझ्या मनामध्ये कायम होतं इथून पाठी पुढे देखील कायम राहणार आहे एवढंच आजच्या निमित्ताने सांगतो आणि आपल्या सर्वांना रामबाई शुभेच्छा न्यूज मराठी केडगाव अहमदनगर